जज के ऑर्डर में लिखा है जो इन्होंने महाराष्ट्र के इलेक्शन से किया है ना भाई साहब, बोलना पड़ेगा. यहाँ पे इन्होंने पहले क्या किया, शिवसेना बीजेपी से बाहर आ गई, फिर शिवसेना शिवसेना से बाहर आ गई.
या प्रकारचं काहीतरी विक्षिप्त करून, काहीतरी राजकीय नेत्यांवर, पुढाऱ्यांवर टीका करून आणि महाराष्ट्रातील किंवा देशातील प्रमुख नेत्यांवर टीका करून स्वतःला काहीतरी प्रसिद्धी मिळवण्याचा अनेक या प्रकारचे कॉमेडियन किंवा या प्रकारचे काही कलाकार करत असतात. निश्चितच या सगळ्यांवरती कारवाई झाली पाहिजे. आज जर आपण जर बघितलं, एक कुठेतरी राजकीय क्षेत्रातील काम करणारे जितकेही पुढारी आहेत त्यांच्या विरोधात या प्रकारचं अनेक वक्तव्य होत असतं. काहीतरी आता या प्रकारचं फॅशन झाली आहे. निश्चितच कामरावरती कडक कारवाई करून त्यांना अटक केलं पाहिजे, त्यांच्यावर कडक कायद्याने कारवाई केली पाहिजे.
कुणाल कामरांनी ज्या पद्धतीचं गाणं रचलं आणि त्यानंतर शिवसैनिकांकडून संताप व्यक्त केला जात आहे, आपली काय प्रतिक्रिया आपल्या नेत्यांबद्दल आक्षेपार्ह दिला?
काही लोक पिसाळलेले आहे, स्वतःच्या प्रसिद्धीसाठी, स्टंटबाजी करण्यासाठी आणि महाराष्ट्राचा वातावरण करण्यासाठी अशा पद्धतीचा प्रयत्न करत आहे. त्याच्या मागे काही राजकीय लोकांचा हात आहे असं माझं म्हणणं आहे. या सर्व लोकांवर कारवाई करायला पाहिजे आणि ज्यांनी महाराष्ट्राची परिस्थिती उद्या बिघडवण्याचा प्रयत्न केला अशा सर्व लोकांवर कडक कारवाई होऊन यांना बेड्या घातल्या पाहिजे.
कुणाल कामरा मागे कोणी राजकीय शक्ती असं वाटतंय आपल्याला?
असं <clears throat> मला वाटत आहे, कारण की <clears throat> हे सर्व एका इन्स्टिगेशननी केलेलं आहे, सुपारी घेऊन केलेलं आहे आणि याच्या मागे कोण आहे मला सांगण्याची गरज नाही. हे महाराष्ट्राच्या जनतेला आहे. स्वतः विश्वासघात करणारे लोक कोणालाही एका लोकप्रिय नेत्याला अशा पद्धतीने बदनाम करण्याचा केविलवाणा प्रयत्न करत आहे, त्याचा तीव्र शब्दात धिक्कार करतो.
मग आता कुणाल कामरा आहे, या आधी समय रैना झालं, रणवीर अलाहाबादियावाला झाला, जे काय चाललंय सध्या म्हणजे विनोद विनोदाच्या नावाखाली कितपत म्हणजे सेन्सॉरशिप नको का अशा पद्धतीच्या?
तुम्ही आचार्य अत्रे यांचे विडंबन काव्य त्या काळातली वाचली असतील ना, त्यांचं एक झे झेंडू
नाही, पण राऊत साहेब, आचार्य अत्रे आणि कुणाल कामरा आणि हे समय रैना ही कंपॅरिझन होऊच शकत नाही.
झेंडूची हे बघा, नाही नाही झेंडूची फुलेमध्ये, झेंडूची फुले तुम्ही कविता संग्रह वाचा, राजकीय विडंबन आणि व्यंग हे होतच असतं. नाहीतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे जागतिक कीर्तीचे व्यंगचित्रकार होऊच शकले नसते. राजकारणातल्या लोकांनी आपल्यावरची व्यंगात्मक टीकाही सहन केली पाहिजे. आम्ही करतो, सगळेच करतात. माननीय बाळासाहेबांनी सुद्धा टीका सहन केली आहे, शरद पवारांनी केलेली आहे, विलासराव देशमुखांनी केलेली आहे. प्रत्येक प्रमुख नेत्यांना ही नरेंद्र मोदींचं सरकार आल्यापासून ही परंपरा पडली की टीका सहन करायची नाही. त्यासाठी मग टीका करणाऱ्यांना बंदिवान करणारे कायदे आणायचे, नवीन नवीन कायदे आणायचे, नवीन नियम आणायचे.
महाराष्ट्रात, देशामध्ये यापूर्वी घडलं नव्हतं, आणीबाणीत सुद्धा घडलं नव्हतं. मी तुम्हाला सांगतो, आणीबाणीत सुद्धा या टोकाच्या भूमिका कधी कोणी घेतल्या नव्हत्या. देवेंद्र फडणवीस यांना जर स्वतःची प्रतिष्ठा थोडी तरी सांभाळायची असेल तर त्यांनी कालच्या दंगलखोरांवर तात्काळ कारवाई केली पाहिजे आणि नुकसान भरपाई जी आहे ती त्या दंगलखोरांकडूनच वसूल केली पाहिजे.
नाही, पण शिवसेना युबीटी पूर्णपणे कुणाल कामराच्या पाठीशी आहे.
अशा प्रकारे पॉडकास्ट करणारे लेखक, पत्रकारांच्या मागे आम्ही आहोत. बघा, मर्यादा पाळल्याच पाहिजे. मग पॉडकास्टर्स असतील, लेखक असतील, साहित्यिक असतील, व्यक्तिगत टीका टिप्पणी. मग इतके दिवस विधिमंडळात जे चाललेलं आहे ते पॉडकास्टपेक्षा भयंकर आहे. विधिमंडळात जे आमचे आमदार किंवा खासदार ज्या प्रकारची भाषा आणि टीका करतायत कमरेखालची, हे तर कुणाल कामराच्या पॉडकास्टपेक्षा भयंकर आहे. विधानसभेतच हल्ले होतील अशा किंवा झाले आहेत, ते चालतंय का? त्याच्यावरती या बंधन आहेत का? त्यांना संरक्षण आहे, ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. मग लेखक, पत्रकार, कलावंतांना स्वातंत्र्य का नाही?
नाही, पण भूतकाळात शिवसेनेनंही अशा घटना केलेल्या आहेत. मग प्रसार माध्यमांचे प्रसार माध्यमांवर झालेले हल्ले असोत किंवा मग व्यक्ती किंवा नेत्यांवर झालेले हल्ले असोत.
मला मला एक उदाहरण सांगा तुम्ही. सखाराम बाइंडर संदर्भात हा संस्कृतीचा विषय होता. सखाराम बाइंडर नाटक, घाशीराम कोतवाले नाटकावरती आम्ही विरोध केला माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या काळामध्ये. हा आपल्या संस्कृतीचा आणि इतिहासाचा उद्ध्वस्त करण्याचा विषय होता. मला असं म्हणायचं आहे की ज्यांनी काल हल्ला केला त्यांनी प्रशांत कोरटकरवरती का नाही हल्ला केला? छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारा प्रशांत कोरटकर हा तुमच्या सरकारच्या डोळ्यासमोर बेपत्ता होतो. शिवाजी महाराजांना शिव्या घालणारा, त्याच्यावरती हल्ला करण्याची हिंमत नाही दाखवली कोणी या लोकांनी. तिथे गांडूगिरी आहे. पण कुणाल कामरा एक साधा लेखक, पॉडकास्ट, त्याच्यावरती हल्ला केला तो, यालाच आम्ही गांडूगिरी म्हणतो. करा ना कोरटकरवरती हल्ला. शिवाजी महाराजांचा अपमान केलाय ना त्यांनी, अख्खा महाराष्ट्र तुमच्या पाठीशी उभा राहील. आम्ही समर्थन करू त्या हल्ल्याचे, तिथे नाही. पण कुणाल कामरावरती हल्ला का? कारण कोणाला तरी दाढीवाला म्हणाला तो म्हणून. अनेकांना दाढी आहे, नरेंद्र मोदींनाही दाढी आहे ना, अमित शहाना पण दाढी आहे, काय आहे ना? मग सगळ्यांना दाढ्या काढायच्या का दाढीवाल्यांचा अपमान झाला म्हणून?
नाही राऊत साहेब, आणखी एक विषय आहे की काल राज ठाकरे असं म्हणाले की एक खोक्याबाई काय घेऊन बसलात, विधानसभेत अख्खं विधानसभा ही खोक्यांनी भरली.
अख्ख
तुम्ही तुम्ही सहमत आहात का? कारण त्यात सगळ्या पक्षाच्या आमदारांचा उल्लेख आहे.
बघा, अख्खे अख्खं सभागृह खोक्याने भरलं का नाही याच्याविषयी मी असहमत आहे. पण राज ठाकरे जे म्हणतायत की विधिमंडळात खोकेबाई भरलेले आहेत, हे विधान गांभीर्याने घेतलं पाहिजे. त्यांनी महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकारणावरती बोट ठेवलेलं आहे. असे खोकेबाईच राजकारणामध्ये असल्यामुळे ते सहज निवडून येऊ शकतात. त्यांना विचार नाही, त्यांना भूमिका नाही, त्यांच्याकडे नैतिकता नाही. हे सगळे खोकेबाई एकत्र झाले आणि त्यांनी या राज्यामध्ये सरकार बनवलं.
नागपूर घटनेतला मुख्य आरोपी असलेल्या फहीम खानच्या घरावर
सध्या अजित पवारांचं एक विधान चर्चेत आला- आलेलं आहे.
हा
आता बुलडोजर चालू आहे. नागपूरचा जो अ, घटनेचा आरोपी आहे हिंसाचार प्रकरणातला, फहीम खानच्या घरावर आता आपण इंटरव्ह्यू देत असताना तिकडे बुलडोजर चालू आहे.
बघा, दंगल दोन्ही बाजूने घडलेली, दंगलीची ठिणगी ही दोन्ही बाजूंनी पडलेली. हे लक्षात घेतलं तर सरकार एकतर्फी कारवाई करते. दंगलखोरांवरती बुलडोजर किंवा त्यांच्यावरती ऍक्शन व्हायला पाहिजे. पण दंगलीची सुरुवात ज्यांनी केली ते तुमच्याच पक्षाचे कार्यकर्ते, ते तुमच्या विचारांचे समर्थक आहेत. औरंगजेबाच्या कबरेचा मुद्दा कोणी काढला? ते तुमच्या मंत्रिमंडळामध्ये आहे. चिथावणी तुमच्या मंत्रिमंडळातल्या सहकार्याने दिलेली आहे. जा कोकणात बुलडोजर पाठवा ना मग, किंवा पुण्यात बुलडोजर पाठवा ना. तुमच्याच लोकांनी ही वक्तव्य दिलेली आहेत, त्यानंतर लोकांना ही चालना मिळाली. समान न्याय, तुम्ही समान नागरिक कायदा म्हणताय ना, समान कायदा आला पाहिजे ना, समान कायद्यानंच कारवाई व्हायला पाहिजे. तर ही कायदी ही सर्व प्रकारच्या आणि सर्व पक्षाच्या, सर्व धर्माच्या लोकांवर, दंगलखोरांवर एकसारखीच समान पद्धतीची कारवाई होणं गरजेचं आहे या देशामध्ये. आणि काल ज्यांनी दंगल केली त्यांच्या सुद्धा जागांवरती बुलडोजर फिरले पाहिजे.
नाही, पण राऊत साहेब, कुणाल कामरा विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे मुंबई पोलिसांनी आणि शिंदे समर्थक कार्यकर्त्यांनाही खार पोलिसांनी अटक केलेली आहे या सगळ्या प्रकरणात.
कुणाल कामरावरती गुन्हा का दाखल करावा? मी रोज टीकात्मक लिहितो, माझं काम आहे ते, रोज लिहितो मी. मग नरेंद्र मोदी, अमित शहा आणि भाजपच्या लोकांवरती रोज गुन्हे दाखल होतील रो.
तर कुणाल कामरा हा हॅबिच्युअल ऑफेंडर आहे आणि बरोबर त्यांनी ठरवून उद्धव ठाकरे गटाची सुपारी वाजवली. केव्हा तो बोलला हे सगळं? ज्यावेळेस दिशा सालियन प्रकरण समोर आलं आणि ठाकरे परिवाराचं नाव त्याच्यात आलं, त्यावेळेस बरोबर लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी हा विषय पुढे आला. ही ठाकरे गटाची कुणाल कामराला दिलेली ही क्लिअर कट सुपारी आहे. त्याच्यामुळे कुणाल कामराला आता दिसेल तिथे काळं फासण्याची त्याच्या तोंडाला वेळ आलेली. आम्ही कुठल्याही हिंसाचाराचं समर्थन करत नाही, तोडफोडीचं. पोलीस यांच्यावर कारवाई करेल, करते, पण कार्यकर्त्यांच्या भावना कुणी वाढवल्या? त्यांच्या मनामध्ये तो क्रोध येण्याच्या पाठीमागे कारण कोण? कुणाल कामरा आहे. तर त्याच्यामुळे त्याला इशाराही देण्याची वेळ आहे की महाराष्ट्राच्या भूमीत अशा प्रकारची नाटकं चालणार नाहीत. या अगोदर देखील अनेक मोठे मोठे देशातले नेते असतील, मोठे पत्रकार असतील, त्यांच्या बाबतीत देखील त्यांनी गैरवर्तन केलं. तुला व्यंग करण्याचा अधिकार आहे त्याला, पण व्यंगाच्या नावाखाली अभद्र भाषेचा प्रयोग करेल, कोणाच्या हृदयाला जखम होईल, कोणाच्या भावना दुखावल्या जातील असं बोलेल, तर त्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणत नाही.
युबीटीचे नेते त्याला freedom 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 of speech.
अरे ह्या युबीटी वाल्यांना काय नैतिक अधिकार आहे? ज्यांनी मोठ्या पत्रकाराला तुरुंगात टाकलं, काय गुन्हा होता त्याचा, काय अपराध होता त्यांचा, हे सांगणार आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य? हे डबल ढोल आहे.